नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर किसान ॲग्रीस्टॅक म्हणजेच महाराष्ट्र ॲग्रीस्टॅक पोर्टलवरती जे farmer I D card आहे तर हे कार्ड तयार होण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घरबसल्या मोबाईलवरती, त्यानंतर पी सीवरती तुम्ही तुमचं जे farmer I D card आहे तर हे तयार झालं आहे की नाही हे देखील चेक करू शकता. सर्वप्रथम M H F R AgriStack G O V dot in तर या लिंकवरती क्लिक करून या पेजवरती यायचं आहे. सदरची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सगळे शेतकरी बांधव आपल्या घरबसल्या मोबाईलवरती तुमचं ॲग्रीस्टॅकवरती farmer I D card म्हणजेच किसान ओळखपत्र तयार झालेला आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर चेक करण्यासाठी सी एस सी केंद्रामध्ये जाण्याची गरज नाही. तर येथे आल्यानंतर सर्वप्रथम चेक एनरोलमेंट स्टेटस या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला एनरोलमेंट I D किंवा आधार नंबर तर याच्या माध्यमातून तुम्हाला हा स्टेटस चेक करता येणार आहे. तर सर्वप्रथम तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप करून चेक या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर चेक या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता की येथे तुम्हाला अप्रूव्ह स्टेटस अप्रूव्ह आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर सेंट्रल I D तुम्हाला येथे आल्याचं पाहायला मिळेल. तर सेंट्रल I D हाच तुमचा farmer I D card number असतो. तर अशा प्रकारे हा सेंट्रल I D तुमचा इथे जनरेट झालेला आहे, म्हणजेच तुमचं किसान ओळखपत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता की रिपोर्ट एनरोलमेंट डेट कधी रिपोर्ट केला होता, अप्रुव्हल कधी झालेला आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या स्टेटसमध्ये चेक करता येणार आहे. ज्यांनी यापूर्वीच अर्ज केलेले आहेत, ज्यांना बहुतेक जास्तीत जास्त वेळ झालेला आहे, अशा शेतकऱ्यांचे हे अर्ज आता अप्रूव्ह होत आहेत आणि त्यांना किसान ओळखपत्र farmer I D card जो आहे, सेंट्रल I D card, तो त्यांना आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेटस चेक करता येईल. आणि लक्षात घ्या की काही शेतकरी आहेत तर त्यांचे अर्ज अजून पेंडिंग आहेत, तर हे देखील तुम्हाला इथे स्टेटस पाहता येणार आहेत. तर काही शेतकऱ्यांना येथे पाहू शकता की येथे पेंडिंग असा ऑप्शन येत आहे आणि येथे शेतकऱ्यांचं नाव वगैरे येत आहे आणि त्यांचं सेंट्रल I D तयार झालेला आहे, परंतु अप्रुव्हल स्टेटस अजून पेंडिंग आहे. तर अशा शेतकऱ्यांनी घाबरून जायचं नाही आहे, लवकरच त्यांचा अर्ज कन्फर्म होणार आहे. अंडर व्हेरिफिकेशनमध्ये हा फॉर्म गेलेला आहे. तर अशा प्रकारे किसान ओळखपत्र farmer I D card तयार करण्याचं काम सुरू आहे. तर हे I D card तुम्हाला पोस्टल किंवा इतर माध्यमातून वितरित होईल. तर या संदर्भात अद्याप कोणतीही अपडेट देण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे तुमचा I D card तयार झालेला आहे की नाही हे पाहू शकता. तर इथे अप्रूव्ह असेल तर तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये पोस्टलच्या माध्यमातून हे फार्मर ओळखपत्र मिळण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात डिटेल माहिती अजून दिलेली नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे किसान ओळखपत्र तुमचं जे फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालेला आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.